सावळ्याची जणू सावली. पंधरा नोव्हेंबर प्रोमोमध्ये अस्मीला ऐश्वर्याची साथ हे अलकाला कळतं. ती जगन्नाथला सांगते, ऐश्वर्याला सगळंच माहिती आहे. जगन्नाथ म्हणतो, वा तिलोत्तमा, तुमच्याच घरात तुम्ही शत्रू पाळून ठेवले. देवा बारीक लक्ष ठेवा. सारंगला हळद लावतात. चंद्रकांत म्हणतो, अरे आता उष्टी हळद काढा. अमृता पुढे जाते, पण तिलोत्तमा रागाने बघते. आता अमृताला आठवतं तिचं बोलणं. निपुत्रिकबाईने लग्नपत्रिकेची पूजा नसती करायची. पत्रिकेला आग लागते. तिलोत्तमा म्हणते, बघितलं ना, झाला अपशकून. आता अमृता हात मागे घेते. सारंग म्हणतो, वहिनी काढतेस ना उष्टी हळद? अलकाला मात्र या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. अमृता म्हणते हो, आणि उष्टी हळद काढते आणि म्हणते, आई मी दुसरी हळद घेऊन येते हा. तिलोत्तमा रागाने फक्त मान हलवते. अलका जगन्नाथकडे बघते आणि अमृताच्या मागे जाते आणि म्हणते, अमृता ते माझ्याकडे, मी हळद करते. अमृता म्हणते, नको नको. ती म्हणते, अगं किती कामं करणार आहेस, मी बघितलं ना तुझी धावपळ होते. अमृता म्हणते, नाही हो, आईला कळलं तर? अलका म्हणते, म्हणून काय झालं, त्या काही बोलणार आहे का? अगं तू केटर्सला फोन केला का? हळदीचं जेवण नाही आलं. अमृता डोक्याला हात लावत म्हणते, अरे राहूनच गेलं. अलका म्हणते, कर कर पटकन कर. ती आता फोन करण्यासाठी बाजूला जाते आणि फोनवर बोलत असते. अलका बघते ते खिडकीतून एक माणूस डोकतो. त्याच्या हातामध्ये हळदीची वाटी असते. आता अलका इकडे तिकडे बघते आणि जाऊन सारंगची थोडीशी उष्टी हळद त्यामध्ये टाकते. सारंगच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये ताराचं गाणं ठेवलेलं असतं, पण त्याच वेळेस मात्र सावलीची पण हळद असते. भैरवी तिच्या हळदीच्या कार्यक्रमात जाते आणि म्हणते, सावली तुझा गाण्याचा कार्यक्रम आहे. जगन्नाथ म्हणतो, ते कसं शक्य आहे, सावलीची पण हळद आहे. भैरवी म्हणते, याचे पन्नास हजार देणार. एकनाथ म्हणतो, पन्नास हजार सोडा, पाच लाख दिला ना तरी येणार नाही. भैरवी म्हणते, कशी येत नाही तेच बघते आणि निघून जाते. ती आता सारंगच्या हळदीच्या कार्यक्रमात असते. बबलू म्हणतो, आता होणार धमाका तो ताराच्या गाण्याचा. तारा म्हणते, मॉम अजून सावली आलीच नाही. भैरवी म्हणते, ती येणार म्हणजे येणार. अगं हळदीच्या कार्यक्रमातून काय, तिला मी तिरडीवरून उठून आणील. आता अलका आणि जगन्नाथ उष्टी हळद घेऊन जातात आणि जयंतीकडे देतात. सगळेजण आता मस्त डान्स करत असतात. जयंती तर एक नंबर. आता सगळेजण साऊला हळद लावतात. भैरवी जाते आणि म्हणते, सावली तू कार्यक्रमाला नाही म्हणणार नाहीस. एकनाथ म्हणतो, भैरवी माई साऊ हळदीच्या अंगाने वेश कशी ओलांडणार? पण भैरवी सावलीला म्हणते, येणार आहेस ना? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.